नाही टोपी घालायची.
शुभ सकाळ सर्वांना. तर आता आम्ही चाललोय कार्यक्रमाला. आमच्या नंदाचा साखरपुडा आहे इथं म्हसरूळमध्ये, नाशिकमध्ये. तर आता भक्तीला नवे कपडे घालायचे आणि घरातलं आवरलेलं आहे. बघा भक्तीला फ्रॉक काढून ठेवला तरी म्हणते हा फ्रॉक नाही घालायचा. अवधूत पण रेडी झालेला आहे आणि माझं पण आवरलेलं आहे. आता आम्हाला निघायचंय कार्यक्रमाला. बाकीची व्हिडिओ तुम्हाला मी कार्यक्रमाची नक्कीच टाकल. आणि भक्तीला नवे कपडे घालायचे. भक्ती हा फ्रॉक घालून घे नवे छान, मग तुझी व्हिडिओ काढू आपण. का का बरं
नाही टोपी.
मग नवेच असते ना हे. यावेळेला खडे पाय मस्त पैकी.
अच्छे अच्छे
अच्छे अच्छेच नवे कपडे ना घाल ना मग, सुंदर आहे ना हा.
सुंदर नाही. अच्छा अच्छा अच्छा.
भक्तीला हा फ्रॉक पा नाही म्हणते घालायचा. आणि हा फ्रॉक छान आहे, तिच्या बड्डेचा फ्रॉक आहे, याचा वापर होत नाही, मग कार्यक्रमाच्या निमित्तानेच माणूस घालतो. तर म्हणते दुसरे कपडे घालायचे, बघू कोणचे घालते. काय
तुझी किती साडी नाही.
साडी छान आहे का? पहिलीच साडी ती, नवीन आहे आपली, दिवाळीची साडी ती.
दोईची साडी.
हम्म.
अच्छी अच्छी.
हा.
हा हा.
तर आम्ही इथं म्हसरूळला लॉन्समध्ये पोचलो आहे आणि पोचल्या पोचल्या भक्तीने तिथं बघितलं, खूप छान डेकोरेशन होतं. आणि अजून पाहुणे काय आले नव्हते, आम्ही घरचे म्हणून लवकर गेलो. माझ्या जाऊबाई, सगळ्या सासूबाई. तर आल्याबद्दल आल्याबरोबर आम्ही लगेच ताटं भरायला लागलो. साखरपुड्याचे नवरीकडच्या नसतात ते ताटं भरायला लागता. तर सर्वजण कशाचे कशाचे ना कशाचे ताटं भरत होते, कशात कपडे, कशात नारळ, कशात फुलं, सगळं. तर दादूने आमच्या दोघीवर कॅमेरा.
किरणचं पोर असे उभे होते, जेवले खावले ते जेवले का त्यांच्या आई चक्कर मारी त्या तिकडं रोडला. ते पोरं ना किरणच्या त्यांच्या तिचीच नाही का ते चिचा पशी उभे रोडच्या खाली.
तर आमचे ताटं वगैरे भरून झाले होते आणि आम्ही बसलो होतो, कारण नवरी अजून मेकअप करून आली नव्हती. आणि नंतर हे डॉक्टर सगळे आम्हाला स्टेजवर घेऊन जायचे. आणि मग त्याच्यानंतरच सासूबाई बघा आमच्या छान अशा लुगडं घालून बसलेल्या आहे. आणि ह्या सर्व माझ्या काही सासा आहे, काही चुलत. आम्ही दोघी जाऊबाई सेम सेम साड्या घालून आले आहे, माझ्या मोठ्या जाऊबाई आणि मी, कारण आमचा घरचा कार्यक्रम आहे त्यामुळे आम्ही दोघी आज मॅचिंग आले. कशा दिसतोय नक्कीच कमेंट करून सांगा आम्हाला. तर आता स्टेज सजला आहे आणि नवरी नवरदेवाची एंट्री.
तर फायनली नवरी नवरदेवाची एंट्री झाली आणि इथं मी आवाज नाही घेतलेला, कारण गाणे चालू होते जोरजोरात, त्यामुळे मला आवाज मीट करायला लागला. आणि त्यांची एंट्री झाल्यावर मस्तपैकी असं सगळेजण त्यांचा फोटोशूट करत होते. तर मग मी नव्हते तिथं जवळ, मी थोडी लांब होते, पण माझ्या मुलाने ही व्हिडिओ काढलेली आहे, नाही तर हे मला काढता नसतं आलं. आणि ही आमची ननंदबाई वकील आहे, लॉयर आहे ती मोठी, तर नाशिकला, आणि हे नाशिकलाच राहतात, पण आमचं आणि त्यांचं एक घर आहे ना, ते पण विधाते आणि आम्ही पण विधाते, तर आमचं एक घर आहे, त्यामुळं आमच्या त्या ननंदबाई नात्याने लागता. तर माझे सासरे आणि यांचे हिचे वडील आणि यांचे हिचे तीन चुलते हे असे भाऊ आहे हे. तर हे नाशिकला आहे पहिल्यापासून आणि आम्ही पहिल्यापासून मोहाडीला राहतो, त्यामुळं आम्ही लांब लांब. पण आता यांच्या घरामध्ये पहिलंच लग्न निघालं, त्यामुळं आम्हाला त्यांच्यामध्ये जायलाच लागतं लग्न कार्याला. आणि ही सगळ्यात घरामध्ये मोठी असल्यामुळं मग आम्हाला आता हिच्या लग्नाची सगळ्यांनाच काळजी होती आणि खूप सगळ्यांना आनंद झाला. हिचं खूप छान झालेलं आहे, नवरा मुलगा पण खूप छान आहे. नंतर मुलीला इथं नाव विचारण्यासाठी बोलवलं होतं स्टेजवर आणि ती कळश घेऊन तिथे बसलेली आहे आणि तिला नाव विचारण्यासाठी समोरून मुलाकडचे आलेले आहे आणि त्यांनी तिला नाव वगैरे विचारलं आणि सगळ्यांना नमस्कार करून त्याच्यानंतर मुलीनंतर लगेच मुलगा आला आणि मुलाला पण नाव विचारण्यासाठी माझे सासरे आलेले, हे माझे सासरे आहे, कारण हे घरात सगळ्यात मोठे, त्यामुळे त्यांना तो मानपान दिलेला आहे आणि त्यांनी नाव विचारण्यासाठी स्टेज. आणि त्याच्यानंतर येते वेळ मामांची, तर मुलीचे मामा आणि मुलाचे मामा हे गळा भेट घेण्यासाठी वरती आलेले आहे आणि त्यांना सुपारी पण फोडायची आहे. तर सगळ्यांची परमिशन घेऊनच सुपारी फोडण्याचा इथं विधी असतो, तर त्याच्यामुळे ते दोघं स्टेजवर. तर सुपारी फोडण्याचं काम चालू आहे दोघं मामांचं. बघा आता हे दोघं नवरदेवाचा एक चुलता आणि नवरीचा एक चुलता, ते दोघं स्टेजवर आलेले आहे. तर इथं आम्ही मुलाची औक्षण करण्यासाठी स्टेजवर आलेलो आहे आणि मुलाला ओवाळण्यासाठी. तर तिकडे नवरीला कुंकू लागला का लगेच आपल्याला पण सगळ्या सुवासिनींना कुंकू लावायला लागतं, हळद कुंकू. आणि आम्ही त्यांच्या घरच्या सुना असल्यामुळं आम्ही माझी जाऊबाई आम्ही दोघीजणी सगळ्या बायांना कुंकू लावत होतो. आणि तिकडे त्या आमच्या छोट्या आत्या पण होत्या, म्हणजे त्या नवरीची चुलती, छोटी चुलती. तर आम्ही तिघी चौघीजणी सगळ्यांना हळद कुंकू देत होतो आणि बाया ओळख कसं करत होत्या, बा तू कोण आहे, ओळख सांगत होत्या, एकमेकींना भेटत होत्या. आणि पहिल्यांदाच मी अशी लग्नामध्ये गेले बुवा सगळ्यांसमोर लग्न असं हळदी कुंकू लावायला, कारण घरचं लग्न हे आमचं हे आता पहिल्यांदाच आलेलं आहे. त्याच्यानंतर या मुलीने तिथं एक डान्स परफॉर्मन्स केला आणि त्या नवरीच्या बहिणी होत्या, मामाच्या दोन मुली आणि चुलत बहिणी, सख्या बहिणी सगळ्यांनी मिळून नवरी नवरदेवासाठी छान असं गाण्यावर डान्स केला आणि गाण्याचा आवाज मला घेता नाही आला. आणि जी ही पुढं दिसती ना पिवळ्या याच्या ड्रेसवाली, ती नवरीच्या मामाची मुलगी आहे आणि त्या साईडच्या तिची एक सख्खी बहीण आहे.
सफेद ड्रेसवाली. आणि ही छोटी जी नाचते ना, ही खूप हुशार मुलगी, हिला इतका डान्सची आवड आहे ना. ही पण आमच्या नंदा ननंदबाईच लागत आहे ही बी. आमच्या चुलत सासऱ्यांची मुलगी ही सगळ्यात छोटे सासरे जे आहे ही त्यांची मुलगी आहे. आणि नाशिकला राहण्या राहता आणि शहरात राहिल्याचा फरकच पडतो. शहरात खूप लग्न कार्याच्या निमित्ताने सगळेजण एकमेकांना भेटता, बोलता. आणि माझ्या जाऊबाईला बी खूप काम असतं वावरात आणि मला पण पण मग आम्ही वेळ काढून आज थोडंसं रिलॅक्स होतो, त्यामुळं आम्ही तिथं खूप एन्जॉय केला कार्यक्रमामध्ये. आणि सगळ्यात शेवट मग नवरी नवरदेव एकमेकांना रिंग घालत होते. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच आम्ही मग जेवण करायला गेलो. आणि सगळ्यांचे जेवण झाले होते. आम्ही शेवट घरच्या बाया जेवायला बसलो. आणि माझे सासूबाई, त्या सगळ्या सासा ह्या इनबाईंना जेव घालून राहिल्या इथं माझ्या मोठ्या सासूबाई आणि नवरीची आई. तर घास भरवताना नवरी नवरदेवांना तर हे शूट मिस्टर मिस्टरांनी केलं. आणि ह्या ज्या दिसत्या ह्या माझ्या छोट्या नंदनंदबाई, या नवरीच्या मामाच्या मुली ह्या दिसत्या, ह्या माझ्या नंदा आहे, नवरीची सख्खी बहीण ही. आणि यांनी सगळ्यांनी मग मस्त जेवणाचा आस्वाद घेतला आणि जेवण करू राहिले सगळेजण. त्याच्यानंतर इथं फोटोशूट चालू होते जेवण करून आल्यावर. वर
घरी जायचं आता, चला. का बरं येथे नाही खेळायचं, घरी जायचंय आता आपल्याला.
भक्ती तिथून यायचं नावच घेत नव्हती, मस्त तिथं गवतामध्ये बाहेर खेळत होती. आणि लग्न पण ह्याच लॉन्सला आहे, तर लग्नाचा पण व्हिडिओ तुम्हाला मी नक्की शेअर करेल. तर बघू शकता इथं लग्न राहणार आहे. तर आम्हाला आता घरी
बघा निघाले होते आणि भक्ती अजून इथंच खेळू राहिली आणि जायचंय आम्हाला आता, वेळ झाला. पण इथं गणपती बाप्पा पशी मस्त नादी लागली आणि छान अशी गणपतीची मूर्त पण आहे इथं. आता कार्यक्रम वगैरे सगळा झालेला आहे, आता आम्ही चाललोय घरी. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.